मुंबई गोवा महामार्गावर कोलाड येथे ट्रॅव्हल्सला अचानक आग, ट्रॅव्हल्स जळून खाक, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरती शनिवारी रात्री 12च्या सुमारास एक बस ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली. बस क्रमांक MH 47 AS 6003 बोरिवलीहून मालवणच्या दिशेला जात असताना कोलाड येथे कोकण रेल्वे पुलाजवळ अचानक गाडीच्या मागच्या बाजूने जोरदार आवाज आला. बस चालकाने बस थांबवली व गाडीतील क्लीनरने पाठी जाऊन तपासले असता मागच्या बाजूला आग लागण्याचे निदर्शनास आले. गाडीमध्ये एकूण 30 प्रवासी तसेच दोन चालक व कर्मचारी होते. जवळच असलेल्या सतर्क नागरिकांनी सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेला संपर्क साधला. ही माहिती मिळताच SVRSS team व औद्योगिक अग्निशमन दल तसेच दीपक नायट्रेट फायर टीम घटनास्थळी दाखल झाले व लागलेल्या आगीवरती नियंत्रण आणले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीचे फार मोठे नुकसान झाले आहे. अजय परदेशी, स्वराज लाईव्ह, रोहा, रायगड.